आचारसंहिता काळात अनधिकृत बांधकामं आढळल्यास त्यावर तात्काळ कारवाई करण्याचे पालिका आयुक्त सौरभ राव यांचे निर्देश. महापालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात आदर्श आचारसंहिता लागू असताना कोणत्याही प्रकारच्या अनधिकृत बांधकामांना थारा देऊ नये, असे स्पष्ट आदेश महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहेत. आचारसंहिता काळात नवीन बांधकामं, वाढीव बांधकामं तसंच परवानगीविना सुरू असलेल्या कामांवर तात्काळ कारवाई करण्याचे निर्देश महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी आज झालेल्या बैठकीत सर्व प्रभाग समितीच्या आयुक्तांना दिले आहेत. ठाणे महापालिकेच्या नागरी संशोधन केंद्र येथे आज आयुक्त सौरभ राव यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक आयोजित करण्यात आली होती. आचारसंहितेच्या काळात शहरात महापालिकेची संपूर्ण यंत्रणा ही निवडणुकीच्या कामात व्यस्त असल्याचा फायदा घेऊन शहरात अनधिकृतपणे नवीन बांधकामं होण्याची शक्यता असते. यासाठी सर्व सहाय्यक आयुक्त यांनी आपापल्या प्रभाग समिती कार्यक्षेत्रात नवीन होणाऱ्या बांधकामांकडे लक्ष ठेवावे. सर्व सहाय्यक आयुक्त यांच्यावर जरी निवडणुकीच्या कामाची जबाबदारी सोपवण्यात आली असली तरी त्यांनी प्रभागात नियमित तपासणी मोहिमेच्या माध्यमातून अनधिकृत बांधकामं होणार नाहीत याची दक्षता घ्यायची आहे. आचारसंहिता काळात नियमांचं उल्लंघन करून अनधिकृतपणे नवीन बांधकामं शहरात सुरू झाली तर त्यावर निष्कासनाची कारवाई करण्याचे आदेश आयुक्तांनी दिले आहेत. तसंच अनधिकृत बांधकाम करणाऱ्या व्यक्तींवर जबाबदारी निश्चित करून कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. आचारसंहिता काळात कोणालाही सूट देण्यात येणार नसल्याचं आयुक्त सौरभ राव यांनी स्पष्ट केले. नागरिकांनी कोणत्याही प्रकारचं अनधिकृत बांधकाम सुरू असल्यास महापालिकेकडे तत्काळ तक्रार नोंदवावी. या तक्रारीची दखल घेऊन महापालिकेच्या माध्यमातून तात्काळ कारवाई करण्यात येईल, असंही आयुक्त सौरभ राव यांनी या बैठकीत नमूद करत ठाणेकरांनी सजग राहून नव्यानं होणाऱ्या अनधिकृत बांधकामांची माहिती कळवून महापालिकेस सहकार्य करावं असं आवाहन केलंय. घोडबंदरच्या कोंडीचा जाच कायमच, दुरुस्तीसाठी एक मार्गिकेने होणार वाहतूक. घोडबंदर रोड येथील गायमुख घाट भागात ठाणे महापालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभागानं पुन्हा एकदा दुरुस्तीची कामं घेतली आहेत. मागील आठवड्यात 3 दिवस घेण्यात आलेल्या दुरुस्ती कामात केवळ एकाच मार्गिकेचं काम पूर्ण झालं होतं. त्यामुळे आता पुन्हा एकदा 21 डिसेंबरपर्यंत मध्यरात्रीच्या वेळेत दुरुस्ती कामास ठाणे वाहतूक शाखेनं परवानगी दिली आहे. या कामाच्या कालावधीत वाहतूक बदल देखील लागू करण्यात आले नाहीत. त्यामुळे सुट्ट्यांच्या दिवसात घोडबंदर मार्गावर मोठ्या कोंडीचा सामना सहन करावा लागण्याची शक्यता आहे.
ठाणे आणि नवी मुंबई शहराच्या घोडबंदर मार्ग हा मीरा भाईंदर, वसई विरार, बोरिवली शहरापासून जोडतो. त्यामुळे हजारो नोकरदार, प्रवासी या मार्गावरून वाहतूक करतात. घोडबंदर मार्गाच्या एका दिशेला संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आणि दुसऱ्या दिशेला ठाणे खाडी किनारा आहे. हा मार्ग अत्यंत निमुळता असला तरी वसई, पालघर, गुजरात येथून सुटणारी अवजड वाहनं भिवंडी किंवा उरण JNPTच्या दिशेनं वाहतूक करण्यासाठी घोडबंदर मार्गाचा वापर करतात. तर नोकरदार प्रवासी देखील त्यांच्या वाहनाने ST बसगाड्यांनी प्रवास करतात. ठाणे महापालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभागाकडून 12 ते 14 डिसेंबर या कालावधीत काजूपाडा ते फाउंटन हॉटेलपर्यंत DBM आणि मास्टिक पद्धतीचं काम केलं जात होतं. त्यासाठी ठाणे वाहतूक पोलिसांनी अवजड वाहनांना घोडबंदर मार्गावर निर्बंध लागू केले होते. तर हलक्या वाहनांची वाहतूक एका मार्गिकेनं सोडण्यात येत होती. परंतु महापालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभागाला या कालावधीत एकच मार्गिकेचं काम पूर्ण करणं शक्य झालं होतं. तसंच दुसरी मार्गिका दुरुस्त झाली नाही. त्यामुळे या मार्गिकेच्या दुरुस्तीचं काम आता हाती घेण्यात आलं आहे. 18 ते 21 डिसेंबर या कालावधीत ही कामं केली जात आहेत. ठाणे वाहतूक पोलिसांनी या कामांसाठी कोणतेही वाहतूक बदल लागू केले नाहीत. परंतु कामासाठी रात्री 12 ते सकाळी 6 या वेळेत परवानगी असणार आहे. त्यामुळे या कालावधीत दुरुस्तीच्या कामाच्या ठिकाणी वाहतूक पूर्णतः बंद करावी लागेल. या कालावधीत येथील वाहतूक एकेरी पद्धतीनं सोडण्यात येत असल्यानं येथे वाहतूक कोंडी होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. दरम्यान घोडबंदरचा प्रवास आवश्यक नसल्यास टाळावा असं आवाहन ठाणे वाहतूक पोलिसांनी केलं आहे.
सर, काही दिवस परत घोडबंदर रस्ता तुम्ही अर्ध एक लेन बंद केलेली आहे, काय सांगाल?
आपण आपल्याकडे महापालिकाकडनं पत्र आलं होतं की त्यांना त्या ठिकाणी जे DBM केलेलं आहे त्याच्यावर मास्टिंगचं काम करायचं आहे. त्यासाठी आपण त्यांना 18 ते 21 या दरम्यान रात्रीचं 12 ते सकाळी 6 वाजेच्या दरम्यान एक लेनवर काम करण्याची परवानगी दिलेली आहे. एक लेनवर ट्रॅफिक चालू असेल आणि एक लेनवर काम चालू असेल, त्याच्यामुळे त्या ठिकाणी घोडबंदरवर ट्रॅफिक वाहतूक कोंडी होऊ शकते, दाट वाहतूक कोंडी होऊ शकते. पण सकाळी 8-9 नंतर प्रॉब्लेम येणार नाही. सकाळी 9 ते रात्री 12 वाजेपर्यंत तसा काही इश्यू येणार नाही.
वाहतूकदारांना काय आवाहन कराल?
ज्यांना एकदम इमर्जन्सी असेल किंवा खूपच अर्जंट असेल अशाच लोकांनी रात्रीचा प्रवास करा, अन्यथा आपण वाहतूक कोंडीमध्ये सापडाल, ज्या की 1.5 ते 2 तासापर्यंत ट्रॅफिकमध्ये आपल्याला राहावं लागेल. ही जे आपण एक लेनवर काम करणार आहोत ती फक्त रात्रीपुरतीच एक लेन बंद असेल. त्या मास्टिंग झाल्यानंतर 2 तासांनी त्याच्यावर आपल्याला ट्रॅफिक सोडू शकतो, त्याच्यामुळे तसं भीतीचं कारण नाही आहे. दुपारी सकाळी 9 ते रात्री 12 वाजेपर्यंत तसं काही ट्रॅफिक जामचा इश्यू येणार नाही. अगदीच एखादी गाडी वगैरे बंद पडली असेल तर इश्यू असेल फक्त, बाकी घाटामध्ये कोणत्याही प्रकारचा इश्यू नसणार आहे ट्रॅफिक जामचा. Thank you.
ठाणे महापालिकेची सार्वत्रिक निवडणूक प्रक्रिया सर्व यंत्रणांनी पारदर्शी, निष्पक्ष आणि शांततापूर्ण वातावरणात पार पाडावी, पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या सूचना. आगामी 15 जानेवारी 2026 रोजी होत असलेल्या ठाणे महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीची संपूर्ण प्रक्रिया निष्पक्ष, पारदर्शक, शांततापूर्ण आणि राज्य निवडणूक आयोगानं आखून दिलेल्या मार्गदर्शक सूचनांचं काटेकोरपणे पालन करावं, अशा सूचना पालिका आयुक्त तथा निवडणूक प्राधिकृत अधिकारी सौरभ राव यांनी निवडणूक निर्णय अधिकारी, सहाय्यक निवडणूक अधिकारी तसंच संबंधित सर्व यंत्रणांना आज झालेल्या बैठकीत दिल्या आहेत. ठाणे महापालिकेच्या नागरी संशोधन केंद्र येथे आज बैठक पार पडली. महापालिका आयुक्त तथा निवडणूक प्राधिकृत अधिकारी सौरभ राव यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली. निवडणूक आयोगानं लागू केलेल्या आदर्श आचारसंहितेचं काटेकोर पालन होणं अत्यावश्यक असून कोणत्याही प्रकारचा विनयभंग, प्रभाव टाकण्याचा प्रयत्न, बेकायदेशीर प्रचार, अनधिकृत खर्च, जाहिरातबाजी किंवा शासकीय यंत्रणेचा गैरवापर होणार नाही याची विशेष खबरदारी घेण्याचे निर्देशही देण्यात आले. मतदान प्रक्रियेच्या दृष्टीनं शहरातील सर्व मतदान केंद्रांची भौतिक सुविधा, स्वच्छता, पिण्याचं पाणी, दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी सुलभ व्यवस्था तसंच महिला मतदारांसाठी आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यावर भर देण्यात आला आहे. संवेदनशील आणि अतिसंवेदनशील प्रभागांमध्ये अतिरिक्त सुरक्षा व्यवस्था, पोलीस बंदोबस्त, गस्त वाढवणं तसंच कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस प्रशासनाशी समन्वय साधण्याचेही आदेश देण्यात आले आहेत. याशिवाय आचारसंहिता कालावधीत अनधिकृत बांधकामं, जाहिरात फलक, पोस्टर्स, बॅनर्स, पैशांचं किंवा वस्तूंचं वाटप यांसारख्या बाबींवर शून्य सहनशीलतेची भूमिका ठेवण्याचंही स्पष्ट करण्यात आलं आहे. उल्लंघन करणाऱ्यांविरोधात तात्काळ कारवाई करून आवश्यकतेनुसार फौजदारी गुन्हा दाखल करण्याचे आदेशही देण्यात आले. निवडणूक निर्णय अधिकारी, सहाय्यक अधिकारी, महापालिकेचे सर्व विभाग, पोलीस प्रशासन आणि अन्य संबंधित यंत्रणांनी परस्पर समन्वयानं काम करून ठाणे महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक यशस्वीपणे पार पाडावी, असे आवाहन आयुक्त सौरभ राव यांनी केलं आहे. केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना थेट दूरध्वनीवरून ठाणे मुलुंड दरम्यान प्रस्तावित असलेल्या नवीन उपनगरीय रेल्वे स्थानकाचे रखडलेले सर्व काम तात्काळ सुरू करण्यात येईल आणि त्यासाठी लागणारा संपूर्ण खर्च रेल्वे प्रशासन उचलणार असल्याची माहिती दिली आहे. ही महत्त्वाची माहिती खासदार नरेश म्हस्के यांनी दिली असून या निर्णयामुळे ठाणे मुलुंड परिसरातील लाखो दैनंदिन रेल्वे प्रवाशांना मोठा दिलासा मिळाला आहे. ठाणे आणि मुलुंड दरम्यान नवीन उपनगरीय रेल्वे स्थानक उभारण्याची मागणी गेल्या अनेक वर्षांपासून नागरिकांकडून सातत्यानं होत होती. दररोज रेल्वेनं प्रवास करणाऱ्या प्रवाशांची वाढती संख्या, दोन्ही स्थानकांवरील गर्दी आणि परिसराचा झपाट्यानं होत असलेला विकास लक्षात घेता या स्थानकाची गरज अत्यंत महत्त्वाची झाली होती. मात्र मंजुरी मिळूनही विविध कारणांमुळे हा प्रकल्प अनेक वर्ष रखडला होता, ज्यामुळे नागरिकांमध्ये नाराजी निर्माण झाली होती. यानंतर केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना थेट फोन करून ठाणे मुलुंड दरम्यानच्या नवीन उपनगरीय रेल्वे स्थानकाचं उर्वरित सर्व काम तात्काळ सुरू करण्यात येईल आणि त्यासाठी लागणारा संपूर्ण निधी रेल्वे प्रशासन उचलणार असल्याचं स्पष्ट केले. या निर्णयामुळे आता नवीन उपनगरीय रेल्वे स्थानकाचं काम वेगानं पुढे जाणार असून ठाणे मुलुंड परिसरातील रेल्वे प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. स्मार्ट सिटी मिशन अंतर्गत या नवीन उपनगरीय रेल्वे स्थानकाला पूर्वीच मंजुरी मिळाली होती. ठाणे स्मार्ट सिटी लिमिटेडनं आपल्या वाट्याचे सुमारे 60% काम पूर्ण केलं होतं. मात्र सुरुवातीला सुमारे 120 कोटी रुपयांचा असलेला प्रकल्प खर्च वाढून 245 कोटी रुपयांहून अधिक झालाय. मार्च 2025मध्ये स्मार्ट सिटी मिशनचा कालावधी संपल्यानं अतिरिक्त निधी उपलब्ध झाला नाही, त्यामुळे हे काम थांबलं होतं. याच पार्श्वभूमीवर हिवाळी अधिवेशनादरम्यान खासदार नरेश म्हस्के आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी पुन्हा एकदा केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची भेट घेतली. नागरिकांचा रोजचा प्रवास, वाढती गर्दी आणि भविष्यातील गरजा लक्षात घेऊन रखडलेलं काम तात्काळ सुरू करण्याची मागणी केल्याची माहिती खासदार नरेश म्हस्के यांनी दिली आहे. आमदार संजय केळकर यांना अटल गौरव पुरस्कार जाहीर. ठाणे शहराचे आमदार संजय केळकर यांना प्रतिष्ठेचा आंतरराष्ट्रीय स्तरावरील अटल गौरव पुरस्कार जाहीर झालाय. या पुरस्कारामुळे ठाणे शहरात उत्साहाचं वातावरण निर्माण झाले. अटल फाउंडेशन दिल्ली यांच्यामार्फत दरवर्षी विविध क्षेत्रात अमूल्य योगदान देणाऱ्या व्यक्तींना आंतरराष्ट्रीय अटल अवॉर्ड तसंच अटलश्री अवॉर्ड आणि अटल गौरव अवॉर्ड्स प्रदान करून सन्मानित करण्यात येतं. यंदा ठाणे शहराचे आमदार संजय केळकर यांना हा सन्मान देण्यात येणार असल्याचं अटल फाउंडेशनच्या राष्ट्रीय अध्यक्षा अपर्णा सिंग यांनी सांगितलं. आमदार संजय केळकर हे चतुरस्त्र व्यक्तिमत्व असून ते राजकारणात स्वच्छ प्रतिमेचे, सुशिक्षित, सुसंस्कृत आमदार म्हणून गेली अनेक वर्ष काम करतायत. बेघर आणि अनाथ मुलांचं पुनर्वसन करून त्यांना राष्ट्रीय प्रवाहात आणण्याचे राष्ट्रीय कार्य ते करत आहेत. त्याचबरोबर गरीब आणि गरजूंना अन्नदान, गडकिल्ले संवर्धन, कामगार, क्रीडा, कला आदी क्षेत्रात ते भरीव कार्य करतात.
जनसेवकाचा जनसंवाद या उपक्रमातून हजारो नागरिकांच्या समस्या ते सोडवत आहेत. या चौफेर कार्याची दखल घेऊन त्यांना प्रतिष्ठेचा आंतरराष्ट्रीय अटल गौरव पुरस्कार देण्यात येणार असल्याचं अटल फाउंडेशनच्या वतीनं कळवण्यात आले. हा पुरस्कार सोहळा 24 डिसेंबर रोजी पंतप्रधान संग्रहालय, तीन मूर्ती मार्ग, नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आला असून मान्यवरांच्या उपस्थितीत केळकर यांना अटल गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे.